पत्नीसोबत अनैतिक संबंध असल्याच्या संशयावरून पतीसह पाच जणांनी एका अठ्ठावीस वर्षीय तरुणाचा निर्गुणपणे खून केले असल्याची धक्कादायक घटना कोपरगाव शहरात घडली आहे सोहेल हारून पटेल राहणार आयशा कॉलनी कोपरगाव असे मयत तरुणाचे नाव आहे या प्रकरणी शहर पोलिसांनी सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून तीन जणांना शहर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे यावेळी मयत तोरणाच्या नातेवाईकांसह समाज बांधव जमावाने पोलीस ठाण्यात ठिया देत पोलिसांना धारेवर धरत सर्व आरोपींना ताब्यात घेऊन त्यांना कठोरात कठोर शिक्षा करण्याची मागणी केली आहे तसेच शहरात वारंवार घडणाऱ्या घटनांबाबत पोलिसांनी ठोस पावले उचलण्याची मागणी यावेळी उपस्थित जमावाने केली आहे अतिरिक्त पोलिस अधीक्षक वैभव कलुबोर्मे डीवायस पी शिरीष वमने यांचे ठोस आश्वासनानंतर नातेवाईकांसह समाज बांधवांसह जमावाने ठिया मागे घेतला या प्रकरणी मयत तरुणाचा भाऊ शाहरुख हरुण पटेल रानार आयशा कॉलनी कोपरगाव यांनी कोपरगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दिली आहे की दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ ते साडेआठ वाजेच्या दरम्यान माझा भाऊ याला मुख्य आरोपींच्या पत्नीसोबत अफेर असल्याच्या संशयावरून सहा जणांनी मॅजिकमध्ये महाराण करून मॅजिकमध्ये टाकून त्यास करमयूर नगरमध्ये एका शेतीच्या प्लॉटमध्ये घेऊन जात लाकडी दांडक्याने चाकूने लोखंडी खेळ्या असलेल्या बांबूने दोन्ही हातावर डोक्यावर दोन्ही पायावर अंगावर ठिकठिकाणी भोसकून दांडक्याने महाराण करून त्याला गंभीर जखमी करून जिवे मारून टाकले असल्याची फिर्यादीत म्हटले सदर फिर्यादीवरून शहर पोलिसांनी सहा जणांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला आहे सदर खून प्रकरणातील तीन आरोपींना सदर घटनेबाबत माजी नगरसेवक मेहमूद सय्यद यांनी पोलीस प्रशासनाला धारीवर धरत पोलिसांच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत सर्व आरोपींना ताब्यात घेण्याची मागणी केली आहे काल संध्याकाळी टिळकनगर येथे रा असलेले आमचे हरुणभाई त्यांचे चिरंजीव सोहेल याला टेलिफोन टावर टिळकनगर येथे काही मुलांनी मारहाण केली त्यानंतर ते प्रकरण वाढत गेलं आणि त्या मुलाला अक्षरशः रिक्षामध्ये बसून प्रत्येक टायमासारखं यावेळेस देखील त्यांनी बाहेर नेलं कोणता नगर हो? करमयूर नगर या ठिकाणी नेलं आणि इतका भयानक मारहाण झाली तर त्याचे पायाचे तुकडे बिगडे केलं करण्यात आले हाडं हो, वगैरे बाहेर निघाले हाताचा तुकडा झाला तो मुलगा काल संध्याकाळी फोन आल्यावर मी म्हणलो मुलींचा मॅटर आहे आपण त्याच्यात इंटरेस्ट घेत नाही मला हे माहीत नव्हतं का इतकं भयानक मारलेलं आहे कारण आम्हाला गावात शांतता राखवायची आहे आम्हाला सगळे सगळंच धर्माच्या लोकांनी घेऊन चालायचं असतं मात्र दरवेळेस हे काय करतात कुठंतरी काही झालं का हे मुलांना उचलून देतात आणि ते तिकडं नेतात आणि तिकडं भयानक मारहाण करतात आणि मेलेला म्हणून सोडून देतात या कोपरगाव पोलीस स्टेशनमध्ये असं झालेलं आहे पोलीस स्टेशनचं काही वचक राहिलेलं नाही पोलीस प्रत्येक दोन नंबर धंदेला धंदेवाल्यांना मॅ मॅच झालेली आहे म्हणजे इथं यायचं त्या दोन नंबर धंदेवाल्यांनी काहीतरी धर्माच्या नावाखाली किंवा पक्षाच्या नावाखाली इथं यायचं ना दादागिरी करायची पोलीस स्टेशन संपूर्ण दोन नंबर धंदेवाल्या इथं मॅनेज करतात आम्ही येऊन जाऊन इथं रिक्वेस्ट करतो मोर्चा आणतो प्रत्येक वेळेस आम्ही समजवता घेऊन आणि मिटून टाकतो कारण आम्हाला सगळ्या समाजात धर्मात राहायचं आहे आमचे सगळे हिंदू धर्माशी संबंध आहे मात्र कोपरगाव शहरात ही आडम मूर्ख अशी झालेली तयार आहे की प्रत्येक वेळेस काही उचलतं कोणाला पण साईडला नेतात मारहाण करतात जय श्रीराम मन असे चार पाच प्रकरण झालेले आहे आता याला यांचा बंदोबस्त त्यांनी कार करायलाच पाहिजे कारण कायदा सुव्यवस्था सुवस्था राखण्याची जबाबदारी पोलीस स्टेशनचीच आहे याच्याबरोबर समाजाची पण आहे समाजातून काही लोक त्यांना फूस लावतात व्हॉट्सअपवर मेसेज टाकतात आणि त्यांना चेतून खोर मेसेज टाकून आणि ते म्हणतात काय होईल ते बघून घेऊ आणि तुम्ही कोपरगावातलं म्हणजे युवकांना आताशी धरून आणि अक्षरशः खालच्या म्हणजे अल्पसंख्याक समाजातले लोक त्यांना आताशी धरून गावात दंगली घडवायचा प्रयत्न करतात पोलिस स्टेशन लावून त्यांना सोडायला लावतात घडित म्हणतात ते राणेंचा फोन आला घडित म्हणतात ते चण्याबाईकचा फोन आला घडित काही गावातले काही पुढरी आहे स्वयंघोषित पुढरी ते इथं फोन करतात आणि नेहमी नेहमी जर मुस्लिम समाजात असा अन्याय होत असेल तर समाज पण काही म्हणजे बांगड्या घातलेल्या नाही आहे आम्ही काय करतो प्रत्येक वेळेस दाबून समजून घेतो की बाबा नको गावात वातावरण बिघडायला आज संपूर्ण शहरातील लोक इथं आले होते युवक सर्व आले होते एस पी डि ॲडिशनल एस पी साहेब होते डी वाय एस पी साहेब होते यांनी शब्द दिलं की तुम्हाला या मुलांना आम्ही अटक करतो दोन चार दिवसात त्याची ते कारवाई करू तीनशे तीनशे तीन तीनशे तीन एकशे तीन हां एकशे तीन हे एक एक कलम नवीन नियमाप्रमाणे तीनशे दोनचा एकशे तीन कलम झालेला आहे ते आम्ही त्याचा खुना खुनाचा मड्राचा गुन्हा दाखल करतो त्यांनी असं आश्वासन दिलं आम्ही सर्व समाज बांधवाला युवकांना समजवलं आता यापुढे या असं काही सहन केला जाणार नाही त्यांच्याकडे जर चार मुलं आहे त्यांची बी टीम आहे तर आमच्याकडे सी बी ई सगळी टीम आहे आम्ही पण त्याचं उत्तर त्याच पद्धतीने देऊ सदर घटनेबाबत डीवायस पी शिरीष वमने यांनी अधिक माहिती दिली आहे काल रात्री कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक मारहाणीचा प्रकार घडला होता याच्यामध्ये जवळपास पाच ते सहा आरोपींनी एका व्यक्तीला मारण केली होती त्याच्यामध्ये त्याचा आज पहाटे दुर्दैवी मृत्यू झालेला आहे याच्यामध्ये आपण तीन आरोपींना आत्ता अटक करत आहोत या अनुषंगाने घटनेच्या अनुषंगाने सी आर नंबर तीनशे सत्तावीस ऑब्लिक दोन हजार चोवीस हा कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला दाखल असून याचा आपण पुढील तपास करत आहोत एकूण किती आरोपी केलेले आहे किती आरोपी ताब्यात आहेत याच्यामध्ये आपण जवळपास पाच ते सहा आरोपी निष्पन्न केलेले आहेत याच्यामधील तीन आरोपी आपल्या आज ताब्यात आहेत कायदा सुव्यवस्था सारखी परिस्थिती आत्ता तरी नाही आहे काही आपण नातेवाईकांचे आरोपींना सर्व आरोपींना आपण तात्काळ अटक करू असे आश्वासन दिल्यानंतर नातेवाईकांनी पुढचे मैतावरील अंत्यसंस्कारासाठी ते गेलेले आहेत त्याच्यामुळे तरी आपण त्यादृष्टीने बंदोबस्त ठेवलेला आहे आणि पुढील काळजी घेत आहोत